नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, उद्या 4 डिसेंबर 2025, वार गुरुवार. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की उद्याचा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. कारण बघा, उद्या मार्गशीर्ष गुरुवारी श्री दत्त महाराजांची जयंती आलेली आहे. दत्त महाराजांचा जन्मदिवस हा गुरुवार आहे आणि उद्या दत्त जयंती ही गुरुवारी आलेली आहे. म्हणजे अत्यंत दुर्मिळ योग एकत्र आलेला आहे. दत्त जयंतीचा दिवस हा दत्त महाराजांना प्रसन्न करण्यासाठी, आपल्या घरात आपल्या आयुष्यात अखंड स्वरूपाने दत्त महाराजांची कृपा प्राप्त करण्यासाठी, इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, घराचं नेहमी वाईट शक्तींपासून संरक्षण होण्यासाठी, घरात असणारे रोग, बाधा, वाईट शक्ती ह्या सगळ्या गोष्टींचा नाश होण्यासाठी बघा दत्त जयंतीचा दिवस हा अत्यंत प्रभावी मानला जातो. ज्या घरामध्ये दत्त महाराजांचा आशीर्वाद असतो, ज्या घरामध्ये दत्त महाराजांची सेवा केली जाते, अशा घरात कुठलीही बाधा नसते, अशा घरात कुठलीही वाईट शक्ती नसते, अशा घरामध्ये कधीही अपयश येत नाही किंवा अशा घरांमध्ये कधीही कुठले कलह होत नाही. म्हणून बघा, दत्त महाराजांची सेवा ही खूप महत्त्वाची असते. आता बरेच लोक करतात, बऱ्याच लोकांना वेळ नसतो. आपल्याला जरी एरवी कुठल्याही गुरुवारी वेळ नाही मिळाला तरी दत्त जयंतीच्या दिवशी थोडीफार का होईना पण दत्त महाराजांची सेवा करावी. <coughs> आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच दत्त जयंतीचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. उद्या खूप काही नाही जमलं चालेल, इच्छा असूनही नाही काही करता आलं तरी चालेल, उद्या ऑफिसला जायचं आहे, कामं आहेत किंवा अजून काही आहे. बघा, उद्या सकाळी उठल्यानंतर फक्त 5 मिनिटांचा हा उपाय करा. सकाळी केलेल्या या 5 मिनिटाच्या उपायाने आयुष्यभर तुमच्यावरती दत्तकृपा राहील, कायम दत्त महाराज तुमच्या सोबत राहतील. मनातील कितीही कठीण इच्छा असेल त्या इच्छेची पूर्तता होईल. शिवाय तुमच्या घरामध्ये नेहमी बरकत येऊन सकारात्मकता राहील. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या लवकर उठायचं आहे. खरं तर हे सांगायला नकोय, कारण उद्या आपण सगळे स्वामी भक्त लवकर उठणार आहोत. आता मी असं सांगणार नाही की 4लाच उठा, 3लाच उठा. ज्यांचे गुरुचरित्र पारायण चालू आहेत ते लवकरच उठतात, पण ज्यांना नाहीच जमत लवकर उठायला त्यांनी कमीत कमी 6च्या आत, 5:30 ते 6 वाजता तरी उठण्याचा प्रयत्न करा. सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीचं जे पाणी आहे त्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल, पंचगव्य असेल तर पंचगव्य, चिमूटभर हळद घालायची आहे, म्हणजे पवित्र स्नान करायचं आहे. बऱ्याच वेळा बघा आपण बाधित असतो, काहीतरी बाधा असते आणि मग त्यानंतर उपाय करतो तर ते उपाय लाभ देत नाही, ते उपाय आपल्याला अनुभव देत नाही. म्हणून स्वतः स्वच्छ पवित्र व्हायचं, छान स्नान करायचं, नंतर जे काही आहे ते करायचं, ज्यामुळे आपण पवित्र होऊ आणि जी काही सेवा पूजा करू तर तीसुद्धा आपल्याला शीघ्र फळ देणारी ठरेल. कारण जेव्हा जेव्हा सत्यनारायण करतो, जेव्हा जेव्हा महत्त्वाची पूजा करतो, ब्राह्मण आपल्याला सांगतात पहिले अंघोळ करा, स्वच्छ स्नान करा, पवित्र छान कपडे परिधान करा, नंतर पूजेवरती बसा. म्हणजे आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक पूजेमध्ये किंवा प्रत्येक शुभ तिथीला इतकं महत्त्व हे पवित्र स्नानाचं आहे. खूप काही नाही सांगत आहे, फक्त मिनिमम काही वस्तू त्या घालून अंघोळ करायची. घरातल्या चारही कोपऱ्यांना थोडंसं हळदीचं पाणी शिंपडायचं किंवा गोमूत्र शिंपडलं तरीही चालेल. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं. उंबरठ्याच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. समोर हळदीचा स्वस्तिक किंवा रांगोळीचं एक स्वस्तिक काढायचं, एक उदबत्ती लावायची. अशी विधियुक्त आपली जी काही पूजा असते गुरुवारची ती पूजा करून घ्यायची. हे सगळं झालं, आपलं पूजापाठ झालं की त्याच्यानंतर हा उपाय करायचा. या उपायासाठी <coughs> बघा, या उपायासाठी आपल्याला सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे अख्खा तांदूळ. मोजून 108 तांदूळ घ्यायचे आहेत. बघा, बासमती तांदूळ अख्खा असतो तो घ्या. घरात असणारा तांदूळसुद्धा बऱ्याच वेळा अख्खा असतो, तुम्ही तोही घेऊ शकता. अर्धवट तुटलेला तांदूळ नाही घ्यायचा. अख्खा असणारा तांदूळ व्यवस्थित एक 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 बाजूला काढायचा. 108 तांदळाचे दाणे घ्यायचे. 108 तांदळाच्या दाण्यांवरती थोडी हळद घालायची, पिवळी हळद. पिवळा रंग गुरूंचा आहे. पिवळा रंग हा दत्त महाराज श्री स्वामी समर्थ महाराजांना विशेष प्रिय आहे, म्हणून पिवळी हळद घ्यायची आहे. त्यामध्ये हे 108 तांदळाचे जे दाणे घातलेले आहेत ते ते हळदीमध्ये मिक्स करायचे आणि सर्व तांदळाचे दाणे पिवळे करून घ्यायचे. आता आपल्या देवघराच्या समोर शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आणि आपल्या देवघराच्या समोर बसायचं. हा उपाय तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात करू शकता. आता जे तांदळाचे दाणे आपण घेतलेले आहेत ते एका प्लेटमध्ये ठेवून पहिला तांदळाचा दाणा आपल्या उजव्या हातात घ्यायचा, हाताची मूठ बंद करायची, दत्त महाराजांचं स्मरण करायचं आणि त्याच्यानंतर जो मंत्र तुम्हाला सांगते तो मंत्र म्हणायचा. बघा, जर तुमच्याकडे नित्यसेवेचं पुस्तक असेल तर नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये 34 म्हणजे 34 34 34 या पेज नंबरवरती दत्त गायत्री मंत्र दिलेला आहे. हा दत्त गायत्री मंत्र म्हणायचा. मंत्र व्यवस्थित आहे का? ओम अत्रिसुताय विद्महे अनसूयासुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम त्रिगुणात्मकाय विद्महे अत्रिसुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. हा दत्त गायत्री मंत्र म्हणायचा आणि आपल्या हातात असणारा हा तांदळाचा दाणा देवघरात असणाऱ्या दत्त महाराजांच्या समोर अर्पण करायचा. दत्त महाराजांची मूर्ती अजूनही देवघरात नसेल तर उद्या आवर्जून आणा, नाही तर तुमच्या देवघरामध्ये स्वामी महाराजांची मूर्ती असेल तर त्या मूर्तीसमोर हा तांदळाचा दाणा अर्पण करा. पुन्हा दुसरा तांदळाचा दाणा आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे, हाताची मूठ बंद करायची आहे. पुन्हा तुम्हाला हा मंत्र म्हणायचा आहे, ओम अत्रिसुताय विद्महे अनसूयासुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम त्रिगुणात्मकाय विद्महे अत्रिसुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात.
पुन्हा एकदा ऐका. ओम अत्रिसुताय विद्महे अनसूयासुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम त्रिगुणात्मकाय विद्महे अत्रिसुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. हा मंत्र म्हणायचा आणि तांदळाचा दाना समोर असणाऱ्या दत्तमूर्तीवरती किंवा स्वामी महाराजांच्या मूर्तीवरती अर्पण करायचा. असे 108 तांदळाचे दाणे हाच मंत्र म्हणत ओम अत्रिसुताय विद्महे अनसूयासुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. ओम त्रिगुणात्मकाय विद्महे अत्रिसुताय धीमहि तन्नो दत्त प्रचोदयात. हा मंत्र म्हणून प्रत्येक तांदळाचा दाना हा दत्त महाराजांच्या किंवा स्वामी महाराजांच्या समोर अर्पण करायचा. सगळे म्हणजे 108 तांदळाचे दाणे तिथे अर्पण करून झाले की त्याच्यानंतर आपली जी काही इच्छा असेल ती दत्त महाराजांना सांगायची, जी काही अडचण असेल ती दूर होण्यासाठी प्रार्थना करायची. त्याच्यानंतर हे सगळे तांदळाचे दाणे उद्या दिवसभर रात्रीपर्यंत तिथेच ठेवायचे. रात्री एक 6, 6:30, 7, 7:30 किंवा 8 फार फार वाजले की त्याच्यानंतर हे तांदळाचे दाणे तिथून उचलायचे. सगळे 108च्या 108 तांदळाचे दाणे तिथून व्यवस्थित उचलायचे. पिवळ्या रंगाचं कापड किंवा कागद घ्यायचा आणि त्याच्यामध्ये हे तांदळाचे दाणे घालून त्याची पुडी किंवा पोटली करायची. आणि या दत्त जयंतीपासून हे 108 तांदळाचे दाणे कायम आपल्यासोबत ठेवायचे. तुम्ही पर्समध्ये ठेवा, खिशात ठेवा, तिजोरीत ठेवा, देवघरात ठेवा, कुठेही ठेवा. ही पुडी कायम तुम्हाला यश देईल, नेहमी भरभराट देईल, प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला बरकत देईल. तुम्ही पतीसोबत ठेवा, मुलांसोबत ठेवा, तुमच्यासोबत ठेवा किंवा घरातल्या कुठल्याही कर्त्या व्यक्तीसोबत ठेवा. कायम कल्याण होत राहील. या तांदळांमार्फत नेहमी दत्त महाराजांची कृपा तुमच्यावरती राहील. जिथे जाल तिथे तुम्हाला यश मिळेल. खूप साधा सोपा उपाय आहे, नक्की करा. आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.